हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? मजेतच असायला हवं. मी सुकन्या स्वागत करते तुमचं आजच्या एका छान अशा व्हिडिओमध्ये. गेले सात दिवस कसे गेले ना ते समजलंच नाही. घरातलं वातावरण इतकं जास्त भक्तिमय होतं ना, म्हणजे बोलायलाच नको. प्रत्येकाच्याच घरामध्ये गणपती बसत असतं, त्यांना माहिती आहे की जेव्हा शेवटची वेळ येते ना तेव्हा किती त्रास होत होते. आम्हालाही तेच झालं, खूप जास्त वाईट वाटत होतं आणि मला ना व्हिडिओ संपूर्ण शूट करायचा होता. आमच्या इथे ना एक मोठी नदी आहे, पवना नदी म्हणून, तर तिथं आम्ही गणपती विसर्जनासाठी गेलो होतो आणि नेमकी सकाळपासून जी लाईट गेली होती ना ती संध्याकाळी सहा वाजता आली आणि जेव्हा आम्ही गणपती विसर्जन करून आलो ना तेव्हा बघितलं तर लाईट आलेली होती. घरामध्ये मामाची मुलगी होती, मग तिनं माझा मोबाईल वगैरे चार्जिंगला लावला होता. मग तेवढंच काहीसं म्हणलं छोटंसं शूट करून शूट करूयात, जेणेकरून तुमच्यासोबतसुद्धा शेअर करता येईल. आणि नदीवरती गेल्यानंतर इतकं मस्त वाटत होतं ना, म्हणजे जसं म्हणतात ना की गणपती विसर्जनाच्या वेळेस ब बरीच माणसं अशी असतात ना, वरून गणपती फेकून देतात आणि मग ते बाकीच्या गोष्टी पण भरपूर साऱ्या आपण व्हिडिओमध्ये बघतच बघतच असतो. पण जिथं आम्ही गेलो होतो ना तिथं तसं काहीच नव्हतं. उलटं चार पाच मुलं होती, म्हणजे तिथलेच कुठली शेजारच्या आसपासची असतील ती ती मुलं ना आम्ही गणपती विसर्जन केल्यानंतर ना गणपती पूर्ण असं वाहत जातोय का नाही ते बघत होते आणि जर मध्ये आधी कुठं अडकलं ना तर तिथून परत पाण्याच्या प्रवाहात पुढे ढकलत होते. तर ते बघून इतकं छान वाटत होतं ना म्हणजे. आणि काही लोकं असे असतात सुद्धा ना, त्यांना भीती वाटते, घाबरतात ते पाण्यामध्ये उतरण्यासाठी, तर त्यांचीसुद्धा मदत ते करत होते. माझ्या शेजारी एक आजी उभ्या होत्या, त्यांचे मिस्टर, त्यांचा मुलगा होता. तर तो मुलगा म्हणत होता की मी जातो पाण्यामध्ये गणपती घेऊन. तर त्या आजी बोलत होत्या की तू नको जाऊस म्हणून, नाहीतर इथल्या इथंच जा म्हणून. असं पण मी दृश्य बघितलं. तर त्या एका मुलाने उचलून नेला गणपती आणि त्यांचा गणपती त्याने विसर्जन केला. आणि आमच्यासाठी पण आला होता, पण हे बोलले की नाही माझं मीच करतो म्हणून. तर तो म्हटला ठीक आहे, चांगलं आहे तुमचं, तुम्हीच करा म्हणून. आम्ही गणपती विसर्जन वगैरे करून घरी आलो. त्याच्यानंतर मग ते पाच दगड आणतात, त्याची पूजा करतात जिथं बाप्पा बसले होते तिथं, ते सगळं केलं आणि मोदक केले होते छानसे आज प्रसाद म्हणून. संध्याकाळचा स्वयंपाक बनवला, जेवण वगैरे आवरलं, घरातलं बाकीचं सगळं आवरून घेतलं. आणि बघा संध्याकाळचा माहोल घरातला. बाप्पा होते तेव्हा किती छान वाटायचं. भले हे आज डेकोरेशन तसंच आहे, लायटिंग वगैरे तीच आहे, पण बाप्पा नाही आहेत म्हणून सुनं सुनं वाटतंय. आता परत या सोहळ्यासाठी आपल्याला अजून एका वर्षाची वाट बघावी लागणार. बाप्पा गेले त्याच्या दुसऱ्या दिवशी मी व्हिडिओ शूट करायला घेतलं. संध्याकाळी बाकी काही शूट करत बसले नाही, कारण खूपच असं नाराज वाटत होतं. त्याच्यानंतर मी काहीच शूट नाही केलं, डायरेक्टली झोपून गेले आणि सकाळी उठून मग शूट करायला घेतलं. आज ह्यांच्या ऑफिसमध्ये ट्रेडिशनल डे सेलिब्रेशन होतं, मग त्यांना दुपारचं जेवण वगैरे ऑफिसमधूनच होतं. सो मला टिफिन काय बनवायचा नव्हता. आणि मग रोज रोज असं होतं ना, आपल्याला प्रश्न पडतो की काय बनवायचं, काय द्यायचं, हा रोजचाच प्रश्न पडलेला असतो. माझ्या धनुषला ना बटाट्याचा कोणताही पदार्थ खूप जास्त आवडतो आणि त्यातली त्यात आलू पराठा जास्त बनतो आणि त्याला तो खूप जास्त आवडतो सुद्धा, म्हणून मग मी ते तोच बनवायला घेतला. तर पहिल्यांदा मी आंघोळीच्या आधीच मी बटाटे शिजण्यासाठी टाकले होते, जेणेकरून तेवढा वेळ वाचावा आणि बाकीची कामंसुद्धा व्हावेत म्हणून.
तसं बघायला गेलं ना तर मला सकाळचा जास्त वेळ नाही लागत टिफिन बनवायला, कारण सकाळचं फ्रेश वातावरणामध्ये मूड इतका छान असतो ना आणि गाणी ऐकत ऐकत मस्त जेवण बनवते. मला सकाळचं जेवण बनवायचा कधीच कंटाळा येत नाही, पण उशीर जर झाला ना तर मग मी आळशीपणा करते. पण जर मी लवकर उठले आणि लवकर जर आवरायला घेतलं ना तर मी कितीही पदार्थ बनवेल, असा आहे माझा स्वभाव. आणि आजही तेच, म्हणजे आता आलू पराठा बनवायचा होता ना तर मग मी बटाटे वगैरे आधी शिजायला लावले होते आणि तर स्मॅश करून घेतला बटाटा, सगळं बनवून घेतलं, पीठ वगैरे भिजवून साईडला ठेवून दिलं आणि म्हटलं आपल्यासाठी आता चहा घ्यावा मस्त, कारण चहाशिवाय एनर्जी काय येतच नाही. विंडो वगैरे ओपन करून घेतली आणि आज मला जे बाप्पांचं डेकोरेशन केलं होतं ना ते काढायचं होतं, पण सकाळचा मलाही निवांत वेळ हवा असतो. मामाची मुलगी इथं आहे ना तर ते आणि धनुष दोघेजण खूप उशिरा उठतात आणि सकाळी मग मी लवकर उठून मला आवरायचं असतं, त्यामुळे ते मला सवय लागून गेली आता लवकर उठायची आणि आवरायची. मग मी आंघोळ वगैरे करून निवांत माझ्यासाठी सुद्धा वेळ काढते. मस्त खिडकीमध्ये बसून चहा एन्जॉय केला आणि त्याच्यानंतर ना मग लगेचच किचनमध्ये आली तर आलू पराठा बनवण्या बनवायला घेतला त्याच्यासाठी. त्याच्यासाठी फक्त एक दोन बनवले होते आधी आणि त्याच्यानंतर ना मग मी आमच्यासाठी सुद्धा बनवून घेतले पटकन, म्हणजे त्याला सोडून आल्याच्यानंतर ना आमच्यासाठी पण बनवून घेतले. इथे पाच सहा बनवून घेतले, एवढेच बस होतात आम्हाला. आणि आजचे आलू पराठा पण खूप जास्त टेस्टी झाला होता. कोणी कोणी दह्यासोबत पण खातं, पण मला हे थोडंसं असं नाही का वेगळी टेस्ट वाटते, म्हणून मग आम्ही टोमॅटो केचपसुद्धा सोबत खातो. आणि ह्यांनी मला सकाळी जाताना सांगितलं होतं आलू पराठा बनवताना जरा एक्स्ट्राचा बनव, कारण त्यांना हे फार आवडतो म्हणून. त्यांच्यासाठी पीठ शिल्लक ठेवलं होतं, पण संध्याकाळी वेगळंच जेवण बनवायचं झालं. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी द्यावं म्हटलं तर दुसऱ्या दिवशी पण घाई गडबडीमध्ये भाजी चपातीचा टिफिन देऊन दिला आणि हे पीठ आहे माझ्या लक्षातच नाही राहिलं. होतं असं कधी कधी आपण काही गोष्टी विसरू विसरून जात असतो. आम्ही पण जेवण वगैरे केलं, मस्त आलू पराठा खाल्ला, धनुषला आणायला गेले. घरातली सगळी कामं आता वेळेवरती आवरतात, त्याच्यामुळे दुपारपर्यंत काय काम पेंडिंग राहत नाही. आणि मी हे पेंडिंगच ठेवलं तर म्हटलं व्हिडिओसुद्धा शूट करता येईल आणि मग आपली कामंसुद्धा आवरतील. आणि व्हिडिओ शूट करायचं असलं की एक वेगळीच एनर्जी असते. आता आजकाल मला व्हिडिओ शूटिंग करायला खूप जास्त आवडते, पण एडिटिंगला त्रास होतो आहे. आणि पहिलं असं होतं की शूट करायला कंटाळा यायचा आणि एडिटिंग आवडायचं. आता जरासं उलटं होतं आहे. काळानुसार प्रत्येक गोष्ट बदलत जाते ना, तसं आपले मनाचे विचारसुद्धा बदलत असतात. मी मध्ये मध्ये विचार करत होते की व्लॉगिंग पूर्ण स्टॉप करून टाकायचं, कारण मला त्रास होत होत होता म्हणून. आणि घरचे पण सगळे मागं लागलेत की बंद करून टाक म्हणून. पण मा माझं असं मनच होत नाही की मी बंद करावं म्हणून. ज्यावेळेस मी विचार करते ना की नाही आता आपण व्लॉगिंग बंद करायचे म्हणून, तर त्यावेळेस मला एवढी एनर्जी चढते ना की म्हणजे शब्द पण नाही सांगायला. आणि असं वाटतं ना की घरच्यांनी जर व्हिडिओ बघितला तर म्हणतील ना खरंच ही किती खोटारडी आहे म्हणून. कारण मी त्यांना सांगत असते ना की हो मी बंद करणार आहे म्हणून, पण एनर्जी तेवढीच येते. आणि सारखं सारखं मला विचारलं जातं आहे आता की तुझं चॅनल मॉनिटाईज झालं आहे का, तर मी सांगते तुम्हाला डिसेंबरच्या एंडिंगला मी व्लॉगिंग परत स्टार्ट केली. म्हणजे आधीचे जे काही माझे व्हिडिओ होते ते सगळे डिलीट करून टाकले आणि डिसेंबरच्या एंडिंगपासून जे स्टार्ट केलं ते जानेवारी पंधराच्या आसपास मला वाटतं मी कंटिन्यू करत नव्हते, म्हणजे गॅप घेत गॅप घेत माझं सगळं सुरू होतं. त्याच्यानंतरनं पंधरा जानेवारीच्या नंतरनं मी जे व्लॉगिंगला स्टार्ट केली ते म्हणजे एकही दिवस न चुकता व्हिडिओ टाकायचे. अगदी संडेलासुद्धा मी सुट्टी घेतली नाही. खूप जास्त स्ट्रगल केलं आणि एक एक व्हिडिओ माझा पन्नास तास साठ तास असे वॉच टाईम वाढायला लागला, त्याला मला खूप जास्त एनर्जी आली. आणि मार्च एप्रिल मार्चमध्येच असेल मला वाटते माझा चॅनल मॉनिटाईज झाला. आता एका ताईंची कमेंट आली होती की फुल मॉनिटाईज झालं आहे का, तर हाफ मॉनिटाईज कसं होणार आणि फुल मॉनिटाईज कसं होणार हे मला माहीत नाही. पण जो चार हजार वॉच टाईम आपला पाहिजे असतो ना, तो मी जवळजवळ दोन तीन महिन्यामध्येच कवर करून घेतला होता सगळा. आणि त्याच्यानंतर ना मग दहा डॉलर पण कंप्लीट झाले. दहा डॉलर कंप्लीट व्हायला मला जवळजवळ खूप वेळ गेला. आणि त्याच्यानंतर ना आता माझे जे काही हंड्रेड डॉलर हंड्रेड डॉलर आहेत ना, ते काय माझे अजून कलेक्ट झालेले नाही आहेत, त्यामुळे माझं पेमेंट आलेलं नाही आहे. जेव्हा माझं फर्स्ट पेमेंट येईल ना तेव्हा मी नक्की तुमच्यासोबत ते पण शेअर करेल. आणि आता मला परत विचारू नका की तुझं चॅनल मॉनिटाईज झालं आहे का. मला त्या दिवशी थोडंसं वेगळं फील झालं, कारण एका ताईंची कमेंट आली की तुझं चॅनल फुल मॉनिटाईज झालं आहे का, तर हे म्हणजे थोडंसं वेगळं वाटलं मला ऐकायला, म्हणून मी हे क्लिअर करते की मार्च मागच्या वर्षी मार्चमध्येच माझं चॅनल मॉनिटाईज झालं आहे. पण माझ्या व्हिडिओला काही जास्त व्ह्यूज जात नाही आहेत आता सध्या तरी, कारण कंटिन्यू म्हणजे मी व्हिडिओ करतच नाही आहे म्हणून. आणि जास्त व्ह्यूज नाही गेले तर पैसे तरी कसे भेटणार, आणि यूट्यूबचे पैसे आपल्याला जास्त भेटत नाहीत हे मला आत्ता जाणवायला लागलं आहे. त्यामुळेच मी कधी कधी विचार करते की जर आपले व्ह्यूजच नाही जास्त जात तर मग व्हिडिओ बनवून तरी काय उपयोग. आणि घरचे पण असे तरसलेत ना की का नाही अजून पेमेंट येते म्हणून इतकं स्ट्रगल करतेस तरी पण. पण ठीक आहे, असू दे, जेव्हा नशिबात असतं तेव्हाच आपल्याला त्या गोष्टी भेटतात. जर माझ्या व्हिडिओला म्हणजे नाही का तीन चार किंवा चार पाच हजार व्ह्यूज गेले ना तर माझं पेमेंट लवकर येईल. पण हजार व्ह्यूजमध्ये असे काही पैसे भेटतात आपल्याला, जास्त काही पैसे भेटत नाहीत. त्याच्यामुळे कधी कधी मन नाराज होतं. पण ठीक आहे, आता आपण सवय लावली लोकांना आपल्याला बघायची. जसं की मी दुसऱ्यांचे व्हिडिओ बघते आणि एक दिवस जर नाही व्हिडिओ आला ना तरी किती त्रास होतो हे मला माहिती आहे. आणि माझे व्हिडिओ बघायची पण बऱ्याच जणांना सवय लागली आहे, म्हणून मग मी व्हिडिओ म्हणजे मला वाटेल तसं टाकते आहे. तर चला, इथं माझं आता रुटीनचं राहिलं बाजूला, मी बाकीचीच बडबड तुमच्यासोबत करत बसले. इथे ना मी संध्याकाळचं जेवण बनवायला घेतलं होतं आणि पनीरची भाजी बनवायची होती. तसं बघायला गेलं किंवा सांगायला गेलं ना तर आमच्या घरामध्ये पनीर काही जास्त बनत नाही, कारण आम्हा दोघांना पण ना घरामध्ये बनवलेलं पनीर अजिबात आवडत नाही. आणि मी आम्ही जेव्हा बाहेर जातो व्हेज खायचं असतं त्यावेळेस फक्त पनीर खातो, बाकी मग आम्ही नॉनव्हेजच खात असतो. त्याच्यामुळे पनीरची भाजी घेण्यात एवढा काही इंटरेस्ट वाटतच नाही. आणि घरामध्ये जेव्हा सासरचे लोक येतात ना तेव्हा पनीर बनतं, कारण माहेरी पण फक्त भावालाच माझ्या पनीर आवडतं, पप्पा मम्मींना जास्त पनीर आवडत नाही, त्यामुळे पनीरची भाजी जास्त करून होतच नाही. पण कधीतरी असं कोण आलं तर बनवावं असं वाटतं ना, म्हणून आता मामाची मुलगीसुद्धा आहे, तर म्हटलं चला आपण तिच्यासाठी आपण पनीरची भाजी बनवूयात. इथे मसाला वगैरे काढून घेतला आणि ह्याची जर रेसिपी तुम्हाला पाहिजे असेल ना तर मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये कधीतरी तुमच्यासोबत शेअर करेल, तसं मला कमेंटमध्ये सांगा. आजची भाजी ना खूपच जास्त टेस्टी झाली होती आणि घरामध्ये सगळ्यांना आवडली. पर्सनली मलासुद्धा खूप जास्त आवडली, कारण खूपच टेस्टी झाली होती. चपाती, जिरा राईस, पनीरची भाजी आणि रोजच्याप्रमाणे सॅलड असं जेवणामध्ये होतं.
पोटभर जेवण केलं. जेवण झाल्याच्या नंतर ना तिने छान अशी भांडी क्लीन करून घेतली आणि मला फक्त गॅसओटा वगैरे चकाचक करायचं होतं, मी ते सगळं आवरून घेतलं. आणि बाकी किचनसुद्धा ऑल सेट आहे. थोडेसे ज्या ग्लास आहेत ना ते थोडेसे खराब झालेत, बघू आता कधी वेळ भेटतो तेव्हा क्लीन करेन, कारण ना त्याच्यावरती छोटे छोटे चिलटं बसतात म्हणून मग ते वरचेवर पुसावंच लागतं. झोपायच्या टायमिंगला रात्री बारा वाजता धनुष फ्रीज फ्रीजजवळ आला आणि त्याला टोमॅटो केचप खायचं होतं, पण मी नको म्हटले म्हणून त्याने परत आहे असा फ्रीज बंद केला आणि मग नाटकं त्याची सुरू झाली, ते म्हणजे किचन क्लीन करायची. किचनवरती बघत असाल तर तुम्हाला काहीच पसारा नाही दिसणार, पण त्याचं असं म्हणणं होतं ना की हा ग्लास पण नाही मला इथं पाहिजे म्हणून. आमच्या घरामध्ये असं आहे ना की धनुषला जरी जरा तरी समजतं घेतलेली वस्तू जागेवर ठेवायची, पण आमच्या ह्यांना अजिबात नाही. त्यांचं असं असतं ना की किचनमध्ये जर आले आणि हॉलमधले जर एखादं भांडं पडलं असेल किचनवरती आणून ठेवलं ना ते किचनवरतीच ठेवणार, पण त्यांचं असं कधी हात नाही जाणार की आपण ट्रॉलीमध्ये ठेवून देऊयात. त्या बाबतीत माझा धनू खूप जास्त हुशार आहे. जेव्हा मी संध्याकाळी उठते ना, म्हणजे कधी झोपले चुकून तर आणि बेडरूममधून बाहेर आले, हॉलमध्ये पसारा असेल तर मी धनुषला सांगितलं ना, धनुष आता हे सगळं आवरून ठेव म्हणून, तो फटाफट माझा चहा उकळेपर्यंत ना छान असं हॉलसुद्धा आवरून घेतो. पण मला त्याला काही जास्त काम सांगायला आवडत नाही, पण तो त्याच्या मनाने करतो ना तेव्हा मला खूप छान वाटतं. सकाळी उठल्यानंतर ना पण तो एवढाच फ्रेश आणि एनर्जेटिक असतो आणि संध्याकाळी झोपतानाही तो तेवढाच फ्रेश आणि एनर्जेटिक असतो. कसं काय त्याला जमतं काय माहिती. आपण तर सकाळी उठल्यानंतर ना आळसवाणी असतो, संध्याकाळी झोपतानासुद्धा कंटाळा करतो, पण हे माझं पिल्लू ना दिवसभरात खूप जास्त एनर्जेटिक राहतं. तर चला, धनुच्या छान छान गोड गप्पांसोबत मी आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. आवडला असेल तर नक्की लाईक करा.